नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. ई पी एफ ओच्या सदस्यांच्या हितासाठी एक मोठा निर्णय, तर पेन्शनर्सच्या कुटुंबासाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. ई पी एफ ओने आपल्या सदस्यांच्या हितासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय पेन्शनर्सच्या कुटुंबासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जात असून सदस्याचा मृत्यू झाला असल्यास दाव्याची प्रक्रिया आता सोपी करण्यात आलेली आहे. ई पी एफ ओच्या नव्या परिपत्रकानुसार मृत सदस्यांच्या अल्पवयीन मुलांच्या बँक खात्यात थेट रक्कम जमा केली जाणार आहे. यासाठी आता पालकत्व प्रमाणपत्राची गरजही भासणार नाही. यापूर्वी कर्मचारी भविष्यनिधी संघटनेच्या सदस्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबाला पी एफ, पेन्शन किंवा विमा रक्कम काढण्यासाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत असे. त्यांना न्यायालयातून पालकत्व प्रमाणपत्र पा प्राप्त करावे लागत असे. या सर्व कागदपत्रांना सादर करण्यासाठी काही महिनेही लागत होते. यामुळे कुटुंबांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असे. या सर्व समस्यांची जाणीव ठेवून ई पी एफ ओने तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी या संदर्भात एक नवीन परिपत्रक जारी केलेले आहे आणि त्यात म्हटले आहे की प्रक्रिया सुलभ करण्यासाठी आणि अल्पवयीन मुलांना तत्काल पैसे मिळविण्यासाठी बँक खात्यात पैसे जमा केले जात असतील तर स्वतंत्र पालक प्रमाणपत्राची आव आता आवश्यकता नाही. नवीन नियमानुसार ई पी एफ ओचे पैसे सहजपणे काढण्यासाठी सदस्यांच्या प्रत्येक मुलांच्या नावाने एक स्वतंत्र बँक खाते उघडावे लागेल. त्यानंतर पी एफ आणि विमा रक्कम थेट त्यांच्या खात्यात जमा केली जाणार आहे. एकदा क्लेमची रक्कम या खात्यात जमा झाल्यावर ती काढण्यात कोणतीही अडचण येणार नाही. ई पी एफ ओच्या या नव्या बदलामुळे आता ई पी एफ ओ सदस्यांच्या कुटुंबांना एक मोठा आर्थिक दिलासा मिळालेला आहे.